हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगाने आणि ब्लॉग आहे. आपण आलो आज सातगावला.
सापगाव.
सातगावला आणि आपण तुम्हाला खेळ पण दाखवते. या इथं. या बघा आमचा खेळ.
ओ.
आणि बनवून दाखवू. ओके बाबा, चड्डी नाही घातली काय नाही. काय बनवू? एक बनवू?
काय?
एक
जाते साईडला बसा.
एक बनवू का?
काय बनवते?
एक बनवू का?
एक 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 हा बनव.
अंडा बनव, अंडा. थोडंसं तेल. तेल लागायचं. आई, आई, असं. भैया. आधी आई असं.
हा बोल.
असं तेल टाकायचं. स्टॉप दे, स्टॉप. असं घ्यायचं. असं. स्टॉप.
काय काय बनवते चुटकी, लवकर सांगाचा.
चुटकी काय काय बनवते? मी एक बनवते.
एक बनवते तर चुप नको ना करू. काय काय, कसा काय, कसा काय?
त्याचं नाव काय आहे? नाव काय आहे त्याचं? असं घे ना. थांब जरा. येलो एक.
एक झाला पण.
हा.
शाबास. हे बघा चुटकीचा एक, तो दिसत नाही कारण तो बनवायच्या आधीच खाल्लाय. चल ठेव. दुसरा काय बनवते आता?
आता मी ज्यूस बनवते.
ज्यूस.
मी एक मिक्सर.
हा, ज्यूससाठी काय काय घ्यायला लागतंय तर सांग ना पहिल्यांदा.
पहिले ग्लास घेऊ आपण पाणी आणि मग ना पाणी नाही, सगळा थंडा घेऊ आणि त्याच्यात मसाले टाकू आणि
हा. ओके.
त्याचं नाव काय? गोइंग. हे बघा आमलेट ज्यूस.
कोणी काय बनवलाय?
Omelette juice.
Omelette तर लय उभा राहिलाय काय?
आता मी
तू काय बनवते?
घे थंडा तुझा.
ज्यूस. ओ
मी पण ज्यूस बनवू.
चलो.
मी पण.
तुम्ही काय बनवलाय पण त्या रेसिपीचं नाव काय तुझ्या? हा, सगळे अंडी बनवली तुम्ही.
अंडा.
अंडी घेऊन फुगाचो ना.
बाबा
याचा पण अंडा खाऊनच आलेले. धर ह्यो अंडा धर. याच्यात काय आहे?
पाणी.
हा, पाणी.
पाणी.
अंड्याचं तुला पाणी दिलं असा. ठीक आहे, चालेल चालेल. इथं पाणी पण पेलो. चल नेक्स्ट रेसिपी लवकर.
ठीक आहे. Next recipe.
काय बनवते?
तर आता इथे आपण बनवणार आहोत ज्यूस.
लवकर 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 लवकर.
भाजी.
कशाची भाजी? मिक्स भाजी.
ना भाजी बनवते आणि मला हे करते. दाणे, कॉफी दाणे. हे मला पण दे तुम्हाला. पण तुला पण पाहिजे ना? दे इकडं.
काय टाकली? कॉफी का? कॉफी कपांपेक्षा कॉफीच आहे मोठा आहे. चुटकीत काय त्या काय निघालाय?
चुटकी काय आहे? भाजी आणि भाकर.
भाजी आणि भाकरी.
मांडलेलं सामान नाही, सांडलेलं सामान आहे.
हा, तुझा काय झाला रेडी?
ज्यूस.
कुठला ज्यूस आहे हो? अरे ज्यूस असा ज्यूस आहे, बिया डायरेक्ट तशा आख्याच्या आख्या आहे ना. काय रे?
दरवाजा उघडा ठेवा ना.
हा, म्हणजे कलिंगडाच्या बिया आहेत का या काल्या? ज्यूस दिसत नाही, बिया आहेत.
घ्या.
चल, या इधर, या इधर.
या ग. या घ्या घ्या घ्या.
पाला का? हा दे, पकड का, या दे, या घे, या घे. हा, तुम्ही काय बनवलाय? काय बनवलाय? भाजी.
भाजी.
कशाची भाजी?
भाजी अंड्याची भाजी आहे.
बाप, मग काय बघशील आता, असली व लगेच. तुम्हाला आणलेलं दिला का? मी नाही आणलेलं दिला का खाऊ तुम्हाला? मी नाही आणलेलं खाऊ दिला का तुम्हाला? तुला मम्मीने खाऊ दिला का मी नाही आणलेला? हा, मम्मीने लपवला मग आता नाही. हो, वॉटरमेलन ज्यूस तुझ्या सगळ्या ह्याच्यात वॉटरमेलन पण उभा राहिलाय तो बघ. आता काय बनवते चुटकी? पब्लिकला सांग आता ते. दे थांब जरा, धर तू सांग आता, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या का सांग. इकडे बघ,
आमची रेसिपी आवडली तुम्हाला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you, bye bye.
मग ते चॉकलेट दे ना आता पब्लिकला.
आता कसं काय देऊ? लगेच चॉकलेट.
हा हा, हे बघ, हे बघ, दिदीने दिला बघ, ह्यो दिला पब्लिकला. आता तू हो फोडू नको आता, जेवाची आता फोडू नको, चल
चॉकलेट चॉकलेट फोडून पण चॉकलेट दे पब्लिकला.
असा दाखव फक्त. दिला बघ, ह्यो बघ, हिने पण दिला. फोडू नको आता चुटकी, चल हे घे, ठेवून दे. जेवाचाला नंतर फोडून लगेच का.
चलो.